तुमच्या हातात आम्ही सत्ता दिली, मागं बसायला?
आम्ही तुमच्या हातात सत्ता दिली ती मागे बसायला दिली का? खासदार sharad pawar यांनी भर सभेत या महिला सरपंचांना असं का म्हटलं? पवारांमधला पुरोगामी राजकारणी बारामतीत कसा दिसून आला? काय घडलं होतं? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. बारामतीतल्या डोर्लेवाडी इथं एका इमारतीची पुनर्बांधणी करण्यासाठीच्या कार्यक्रमाला खासदार sharad pawar उपस्थित होते. यावेळी sharad pawar यांनी शाळेच्या इमारतीची पाहणी केली. डोर्लेवाडी इथल्या न्यू इंग्लिश स्कूल हायस्कूलची इमारत जीर्ण झाली आहे. त्यामुळे या इमारतीच्या पुनर्बांधणीसाठी स्थानिकांनी निधी दिला. रयत शिक्षण संस्थेची ही इमारत आहे. याच निधीबाबतची आणि एकूण माहिती sharad pawar यांच्यासमोर देणं सुरू होतं. यावेळी निधी देणाऱ्या सरपंचांच्या वतीनं त्यांचे पती माईकवर बोलत होते. सुप्रिया नाळे या सरपंच आहेत, तर त्यांचे पती मनोज नाळे सुप्रिया यांच्या वतीनं निधीची माहिती देत होते. पण पवारांच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. त्यांनी तात्काळ माईकवर बोलणाऱ्या व्यक्तीला थांबवलं आणि सरपंच कुठे आहेत असं विचारलं. सरपंच महिला आहेत आणि त्या मागे बसल्यात हे कळल्यावर पवारांनी तात्काळ त्यांना पुढे बोलावलं. त्या पुढे आल्यावर पवार म्हणाले, आम्ही तुमच्या हातात सत्ता दिली ती मागे बसायला दिली का? यावर कार्यक्रमात एकच हशा पिकला. पाहूया नेमकं काय घडलं होतं आणि पवार असं का म्हणाले.
मनोज शिवाजी नाळे, सरपंच नाळे यांचे पती, 25 लाख रुपये. 1 लाख रुपये. विठ्ठल चावला मोरे. ठीक आहे, ठीक आहे.
हे
तुमचे नाव ओळखीचे आहेत, तुम्ही वाचा.
साहेब, एकदा यादी वाचू का सगळे?
असं चुकीची वाचली.
या ठिकाणी अजून कोणाला देणगी द्यायची असेल तर सांगा, मी सर्वांचं नाव उल्लेख या ठिकाणी करतो.
अरे, एखादा आकडा कमी सांगितला तर तुमच्याकडे वसूल करू.
साहेब, मी माझी थोडी ओळख करून देतो. मला एक गुंठाभर जमीन नाही. मला या डोर्लेवाडी गावाने 31व्या वर्षी, माझे 31 वर्ष वय आहे, माझ्या मिसेसचं 28 वर्ष वय आहे. डोर्लेवाडी गावच्या सर्वात कमी वयाच्या त्या लोकनियुक्त सरपंच आहेत. या ठिकाणी डोर्लेवाडी गावच्या
त्या कुठे तुम्ही पुन्हा सरपंच या पुढे या.
सरपंचांना विनंती आहे, त्यांनी समोर यायचंय.
असं तुमच्या हातात आम्ही सत्ता दिली, मागं बसायला? अजूनही तुम्ही नवऱ्याला पुढं करताय.
साहेब, तुम्ही पुढे बसल्यावरती त्यांना पुढे करण्याची गरज वाटली नाही. धन्यवाद.
एकंदरीत पवारांनी महिला सरपंचांना पुढे बोलावलं आणि महिला म्हणून हक्कांची जाणीवही करून दिली. त्यामुळं केवळ राजकीय बोलण्यात समानता नाही तर वागण्यातही समानता आहे हे दाखवत पवारांनी महिलांना त्यांच्या ताकदीची जाणीव करून दिल्याची चर्चा कार्यक्रमस्थळी होती. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.